शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण तुरीवर जी प्रत्यक्ष फवारणी केलेली आहे त्या संदर्भात या ठिकाणी आपण माहिती घेत आहोत. जसं आपण या ठिकाणी बघू शकतो शेतकरी मित्रांनो, तूर एकदम चांगली फुलावरत आलेली आहे आणि त्यासाठी फुलगळ होऊ नये म्हणून त्यासाठी आपण या ठिकाणी एक टॉनिक घेतलेला आहे गायत्री परफेक्ट. त्याचबरोबर आपण अळीनाशक घेतलेलं आहे बुलेट आणि अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी याच्यामध्ये आपण वापरलेला आहे देशी दारूसुद्धा म्हणजे अल्कोहोल आणि त्याचबरोबर बुरशीनाशक. अशा पद्धतीने एकदम चांगले रिझल्ट यावा यासाठी आपण अल्कोहोल वापरलेलं आहे. त्याचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, अल्कोहोलमुळं जे आहे तर चांगल्या प्रकारे औषध जे तर पानामध्ये पेनिट्रेट होतं आणि रिझल्ट जे तर परिणाम चांगला साधून येतो. अशा पद्धतीने ही फवारणी या ठिकाणी केली जात आहे शेतकरी मित्रांनो. प्रत्यक्ष फवारणी झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी कसे रिझल्ट आलेले आपण ते बघू शकतो.
ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले परत एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी जी फवारणी केली होती त्या संदर्भात या ठिकाणी तुम्हाला माहिती देणार आहे. आता नुकतीच जी फवारणी केली आपण फुलाच्या अवस्थेमध्ये ती फार महत्त्वाची आहे, त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी माहिती देत आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, फुलावस्थेमध्ये जे आहे तर अळीचा प्रकोप वाढू नये आणि फुलगळा आणि त्याची ही जी समस्या आहे ती आपल्याला ती होऊ नये आणि फुलांची संख्या वाढावी यासाठी जी महत्त्वाची फवारणी होती आपण ती केली होती या ठिकाणी, तर त्या संदर्भात आपल्याला माहिती देत आहे शेतकरी मित्रांनो. प्रत्यक्ष या ठिकाणी जी फवारणी झाली त्या संदर्भात आपल्याला जे आपण कीटकनाशक वापरलेले ते या ठिकाणी मी आपल्याला सांगत आहे शेतकरी मित्रांनो. आपण या ठिकाणी जे वापरले होतं ते गायत्री बुलेट हे आपण त्या ठिकाणी वापरलेलं आहे. त्याचबरोबर आपण गायत्री परफेक्ट हे सुद्धा वापरलेलं आहे फुलगळ आणि पातेगळ होणे यासाठी आणि फुलांची संख्या वाढावी यासाठी, आणि आळीनाशक म्हणून बुलेट वापरलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण या ठिकाणी जे बुरशीनाशक वापरलेलं आहे शेतकरी मित्रांनो ते आहे कार्बेन्डेन्झिम प्लस मॅनकोजेब अशा प्रकारचे या ठिकाणी आपण बुरशीनाशक वापरलेलं आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला जे फुलाच्या अवस्थेमध्ये जे बुरशीचं असेल तर आपल्याला फुलगळ पातेगळ समस्या जे वाढती ती होऊ नये त्यासाठी आपण बुरशीनाशकसुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे. अशा पद्धतीने फवारणी केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आपण शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये जे आहे तर आपण अर्धा ml alcohol वापरलेलं आहे. कारण जेणेकरून काय होतं शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण फवारणी करत होतो त्यावेळेस वातावरण जर खराब असेल तर त्याचा आपल्याला चांगला रिझल्ट मिळावा औषधाचा, त्यासाठी आपण ते वापरलेलं आहे. ते अल्कोहोल जर आपण वापरलं शेतकरी मित्रांनो इतर कुठल्याही कीटकनाशकामध्ये आणि बुरशीनाशकासोबत तर त्याचं काय होतं, या पानामध्ये जे येतं चांगल्या प्रकारचे ते पाण्यामध्ये जे येतं चांगल्या प्रकारे झिरपतं म्हणजे पेनिट्रेट होतं, त्याच्यामुळं काय तर रिझल्ट आपल्याला चांगले मिळतात. आणि काय होतं, वातावरण जर खराब असेल तर हे जे छिद्र असतात आपण ते पर्णछिद्र म्हणतो आपण पानावरचे, ते एकदम असे बंद होतात. ते बंद झाल्यामुळं किंवा संकोचून जातात, त्याच्यामुळे ते झिरपत नाही लवकर, त्याच्यामुळे ते आपण त्या ठिकाणी अल्कोहोल वापरलेलं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला जे आपण कीटकनाशक वापरलेलं त्याचा एकदम चांगला असा रिझल्ट येतो शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने या ठिकाणी फवारणी झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि जे आता मागील हप्त्यामध्ये जे फवारणी झाली ते त्याचे रिझल्ट तुमच्या समोर आहे शेतकरी मित्रांनो. अतिशय चांगले असे झोपके तयार झालेले आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी. कुठले अजूनपर्यंत तरी अळीचा प्रकोप नाही आहे, परंतु आणखी एक फवारणीची गरज आहे या ठिकाणी आणि त्यासाठी आपण अळीची आता येणाऱ्या एक 4-5 दिवसामध्ये अळीची फवारणी करून घेऊ या ठिकाणी. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करून चांगलं तुरीचं उत्पादन घेऊ शकता शेतकरी मित्रांनो.
अतिशय चांगलं असं पीक हे तुरीचं आहे शेतकरी मित्रांनो. आपणही या फवारणीचा लाभ घ्यावा अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मी जे या ठिकाणी फवारणी केलेली आहे त्या संदर्भात आपल्याला माहिती दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. दिलेली माहिती आपल्याला चॅनलवरती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.